नमस्कार मित्रांनो, आज आपण भानसहिवरा येथील दगडातून मूर्ती घडवणाऱ्यांच्या इतके कष्ट घेतात, मूर्त्या क बनवतात. आज त्यांच्या आपण कलाकुसर निर्माण करतात दगडातून, ती पाहणार आहेत. दाखवतो आम्ही तुम्हाला. त्या बाबांना विचारूया आपण. बाबा, तुम्ही किती वर्षापासून बनवताय?
अं, मला जवळजवळ सात आठ वर्ष झाली.
सात आठ वर्षापासून बनवताय.
हा, सात आठ वर्ष.
आणि हे तुमच्या हे तुमच्या आजूबाजूला बनवतात, हे तुमचे सगळे नातेवाईकच आहेत का
पण नाही, मला बाहेरून जाऊन यावं लागत कामाला.
तुम्हाला का?
हा, माणूस शिवराज आहे, बाहेरून यावं लागत, कामाला यावं लागत.
हम्म हा का? आणि हे आता तुम्ही स्वतः दगडातून बनवल्यात का मूर्त्या?
हा, नंदी, पिंड, असे वस्तू, कोळंबे हे बनवतो आम्ही.
हे तुळशीचं वृंदावन. हा हा का? आणि आता तुम्ही दगड तुमच्या हातात आहे, त्याचं काय बनवणार आहेत?
हा, हा, याच्यात आपण कोळंबा बनविला, फुलाचं कोळंब, तुळशीवर तुळशीवरलं कोळंबं बनवायचं.
म्हणजे काय? हा, हे असं तुळशीवरती ठेवतात ते का? ते पलीकडे आहे ते का?
हा, तुळशीवरलं कोळंबं बनवायचं.
हे असं. हा का?
हा,
ह्यांच्याकडे करा. हा
तुळशीवरलं कोळंबं बनवायचं.
हा. आणि हे समोर तुमच्या घरी पण त्या वस्तू बनवलेल्या आहेत, त्या पण तुम्ही बनवल्या का?
हा, मी आम्ही बनवतो.
तर आज आहे ना मित्रांनो, आज तुम्हाला आम्ही दगडातून निर्माण करतात ते वस्तू किती कष्ट घेतात आणि निर्माण करतात आपल्यासाठी वस्तू वगैरे बनवतात. तुम्हाला आम्ही काही वस्तू दाखवतो पुढं त्या साईडला. महादेवाची पिंड दाखव. महादेवाची पिंड आहे, मारुतीची मूर्ती पण घडवलेली आहे. आणि तिकडं काही मूर्ती आहे.
नाही, तिथे कलर कलर दिलेले तिकडं गाडी गाडी
तुळशीचं वृंदावन पहा किती सुंदर आहे, त्याची डिझाईन.
ते माकडे बनवले.
ते मारुती रायाची मूर्ती आहे. इथं छोटे छोटे नंदी येतात, इथं महादेवाच्या पिंडी येतात, इथं महादेवांची मूर्ती पण आहे त्या साईडला करा. आणि इथं पण मारुतीची छोट्या छोट्या मूर्ती, देवीच्या मूर्त्या, नंदी, ह्या पण तुम्हीच बनवलेल्या आहेत का?
हा.
हा.
आणि ह्या मूर्त्या पण किती सुंदर आहेत पहा. हे त्यांनी स्वतः बनवून कलर दिलेले आहेत. ही देवीची मूर्ती पण बाबा तुम्ही स्वतः बनवलेली आहे का?
ते मोबाईलमध्ये घ्यायचं.
बाबा ही मूर्ती पण तुम्ही बसवलेली, स्वतः बनवली?
हा. हा, ती काळबाईची मूर्ती.
काळूबाईची मूर्ती आहे का?
हा, काळबाई.
हे पहा, याला काय बोलते?
ती रगडा म्हणते इथं आपला कुटा. खलबता. खलबता, खलबता.
खलबत्ता, दगडाचा दगडी खलबत्ता जुने लोक वापरायचे आणि आताही लोक औषधासाठी याच्यासाठी वापरतात. हे जाते येतं, हे पाटे आहेत इथं. आपण दर्शन घेऊ. पिलू चल बाप्पा करायला ये. बाप्पा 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 घे बाप्पा. तर कशा वाटल्या दगडातून निर्माण केलेल्या मूर्त्या आणि इथलं त्यांनी असं इतकं सुंदर मूर्त्या बनवलेल्या. त्यांच्या
गावाचं नाव सांगायचं.
गावातील तुम्हाला जर कधी मूर्ती लागली किंवा जात वगैरे काही कोणतीही वस्तू दगडी जर लागली तर यांच्याकडे मिळती.
भानेशिवरा.
पिंडीपासून तर जात्यापर्यंत, छोट्या खलबत्त्यापासून दाखवा इकडून.
खलबता हातात.
हा छोटा खलबत्त्यापासून सर्व काही वस्तू तुम्हाला मिळतील. अति सुंदर आहेत ते, सुंदर आहे एकदम. तुम्हाला जर काही वस्तू लागल्या तर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. छोट्या पिंडी पण आहेत, छोटे नंदी आपण तुळशी बरोबर तुळशीच्या समोर ठेवतो ते. आम्हाला कळवा कमेंटमध्ये, तुम्हाला जर लागल्या तर आम्ही यांचा तुम्हाला ॲड्रेसही देऊ आणि पत्ताही देऊ. आणि त्या भानस हिवरे जो आपण अगोदर किल्ल्याचा इथल्या गडीचा जो व्हिडिओ पाहिला त्याच गावात आहे.
भानेशिवरा
रस्त्यालाच आतमध्ये एंट्री केल्यानंतर त्या गडीकडे जाताना रस्त्यालाच आहे.
रोडच्या कडेला.
आम्ही तुम्हाला तसं कमेंट मध्ये याच्यामध्ये अजून ॲड्रेस वगैरे सेंड करू. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ पहा. लाईक, सबस्क्राईब, बेल आयकन करा आणि शेअर करा. धन्यवाद.